राकेश बोल काय चाललंय टोटाल कोण नाही बोलती माहित आहे पालकमंत्री कोण आहेत काय चाललंय मी काय करताय लोक काय करतायचे लोक फोन घ्यायला यांचे सगळ्यांचे कुठे फोन आहे कि काय शिकतात चलू कुठे चक्का फोन दे फोन फोन दे फोन कुठे किशाक किशन म्हणून जे किशाक असेल ते पण देऊन टाका काय दाखव मला काय लिहित काय लिहिता बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राकडे लिहित ना कोणाच्या ऐकण्याने कोणाच्या आशीर्वादाने लिहित आहे काय चाललंय काय शेवट काय हे तो आलो नसतो तो तू शेवट केला असताच रे तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही तुमचे आणि हे चालू माढची पिढी वाद माझी मॅजिस्ट्रेट काय करायचं तरुण मुलांनी तुमच्याकडे मटका सुगे आकडे लावून बसायचे तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी येतो कुठे राहायला रे चालत काय झालं